शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सध्या तूर पिकामध्ये जी अवस्था तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते तर पूर्णपणे ज्या कळ्या आहेत तर लागलेल्या आहे आणि आता काही फुलंसुद्धा या ठिकाणी चमकायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बंधूंनो, तूर पिकामध्ये फुलधारणेपासून ते शेंगा पक्वतेपर्यंतची जी काही अवस्था आहे, म्हणजे इथून पुढचा जो काही पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचा पिरियड आहे, तर या काळामध्ये तुम्ही तूर पिकाचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे, कोणत्या फवारण्या आपल्याला तूर पिकावर या काळात करायच्या आहे, किती किती दिवसाच्या अंतरानं फवारण्या करायच्या आहे, त्याचबरोबर तूर पिकाचं पाणी व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर अशी सगळी माहिती या एकाच व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे शेतकरी बंधूंनो, त्याच्यामध्ये काही शंका नाही. पण व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिला किंवा या व्हिडिओला तुम्ही सेव्हसुद्धा करून ठेवू शकता, जेणेकरून ज्यावेळेस तुम्हाला दुसरी किंवा तिसरी फवारणी तूर पिकामध्ये करायची आहे त्यावेळेस हा व्हिडिओ तुम्ही रिपीट त्या ठिकाणी पाहू शकता. जे नियोजन मी आज तुम्हाला सांगणार आहे तर हे नियोजन सर्वसामान्य शेतकऱ्याच्या बजेटमध्ये बसेल अशा पद्धतीचं नियोजन सांगणार आहे आणि एकंदरीतच चांगला फायदा तुम्हाला या नियोजनाचा होईल अशाच फवारण्या मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern यूट्यूब चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला अजिबात विसरू नका. सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, आता तूर पिकामध्ये जी फुलधारणा चालू झालेली आहे, म्हणजे कुठं कुठं फुलं चमकायला सुरुवात झाली की आपल्याला तिथं पहिली फवारणी करायची आहे, जेणेकरून तूर पिकामध्ये चांगला बहर येईल, फुलांची संख्या दुपटीनं वाढेल. त्यासाठी आपल्याला जी पहिली फवारणी करायची आहे तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला दोन पर्याय सांगतो. पहिला पर्याय विद्राव्य खताचा आहे आणि दुसरा पर्याय हा ॲमिनोबेस टॉनिकचा आहे. तर सर्वप्रथम विद्राव्य खतामध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करू शकता, शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. स्वस्तात जाईल आणि चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल फुलधारणेसाठी. किंवा दुसरा पर्याय जो आहे ॲमिनोबेस टॉनिकचा, कोणत्याही कंपनीचं ॲमिनोबेस टॉनिक तुम्ही वापरू शकता चाळीस ते पन्नास मिली प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. याच्यामध्ये टाटा बहार वापरू शकता, इसाबियन वापरू शकता, ॲम्बिशन वापरू शकता, आणखी पण बऱ्याच लोकल कंपन्यांचे प्रोडक्ट मार्केटमध्ये आहे, जे स्वस्तात बसेल ते घेऊ शकता. चाळीस ते पन्नास मिली तुम्हाला वापर करायचा आहे. आणि या फवारणीमध्ये शेतकरी बंधूंनो एक अळीनाशक तुम्हाला वापरायचे आहे. अळीनाशकामध्ये शक्यतो पहिल्या फवारणीमध्ये इमामॅक्टिन बेन्झॉइट पाच टक्के घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट वापरा. पंधरा ग्रॅम तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि एक बुरशीनाशक, बुरशीनाशकामध्ये शक शक्यतो शेतकरी बंधूंनो जे रिडोमिल गोल्ड नावाचं बुरशीनाशक आहे तर त्याचा वापर करा तीस ते पस्तीस ग्रॅम, किंवा रोको बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीस ते पस्तीस ग्रॅम पर्याय म्हणून. तर अशा पद्धतीनं पहिली फवारणी तुम्हाला तूर पिकामध्ये काढायची आहे.
त्याच्यानंतर जी दुसरी फवारणी तुम्हाला तूर पिकामध्ये काढायची आहे तर ती साधारणतः पहिल्या फवारणीपासून वीस ते पंचवीस दिवसाच्या अंतराने. आता याच्यामध्ये जो फवारणीचा कालावधी आहे हा कमी जास्त होऊ शकतो. वातावरण क्लिअर असेल तर फवारणी लांबू शकते, खराब असेल तर फवारणी लवकर घ्यावी लागू शकते. पण साधारणतः तूर पिकामध्ये पन्नास ते साठ टक्के ज्यावेळेस फुलधारणा होईल त्यावेळेस तुम्हाला दुसरी फवारणी करायची आहे. म्हणजे ज्यावेळेस काही प्रमाणामध्ये वाध्या लागायला सुद्धा सुरुवात होईल, म्हणजे फुलाचं रूपांतर शेंगात होताना तुम्हाला तिथं पाहायला मिळेल, त्यावेळेस लवकरात लवकर फुलांचं रूपांतर शेंगात होण्यासाठी आपल्याला जी दुसरी फवारणी करायची आहे तर त्याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी, किंवा झिरो बेचाळीस सत्तेचाळीस झिरो बावन्न चौतीसला पर्याय म्हणून तुम्ही वापरू शकता. पण हे महाग जाणार आहे झिरो बेचाळीस सत्तेचाळीस, त्याच्यामुळे झिरो बावन्न चौतीस वापर करा, कमी खर्चामध्ये चांगले रिझल्ट मिळतील. आणि त्याच्यासोबत तुम्ही बोरॉनचा वापर दुसऱ्या फवारणीमध्ये करायचा आहे. वीस टक्के बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं प्रोडक्ट वापरा, पंचवीस ग्रॅम बोरॉनचा वापर करायचा आहे वीस लिटरच्या पंपासाठी. एक आळीनाशक तुम्हाला या फवारणीत वापरायचं आहे. आळीनाशकामध्ये शेतकरी बंधूंनो दुसऱ्या फवारणीत इंडोक्झाकार्ब तीस मिली तुम्ही वापर करू शकता दुसऱ्या फवारणीमध्ये, किंवा एफ एम सीचं कोराजन क्लोरँट्रानिलिप्रोल सहा मिली वीस लिटरच्या पंपासाठी तुम्ही वापर करू शकता. आणि एक बुरशीनाशक, आता इथं फुलं भरपूर आहे, फुलांचं रूपांतर लवकरात लवकर शेंगात झालं पाहिजे, त्यासाठी एक चांगलं बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे. बुरशीनाशकामध्ये ॲमिस्टर टॉप वीस मिली किंवा पर्याय म्हणून कस्टुडिया वीस मिली वापर करू शकता, दोन्हीपैकी एक बुरशीनाशक. अशा पद्धतीनं दुसरी फवारणी तुम्हाला तूर पिकात करायची आहे. त्याच्यानंतर तिसरी फवारणी आपल्याला जी करायची आहे तर तिसरी फवारणी शेतकरी बंधूंनो लवकरात लवकर आपलं तूर पीक जे आहे तर ते ओढून आलं पाहिजे, म्हणजे जवळपास ज्या शेंगा आहेत तर त्या शेंगांचं सारख्या पद्धतीनं सेटिंग झालं पाहिजे, सेटिंग मागं पुढं नाही झालं पाहिजे, शेंगाचं चांगलं पोषण झालं पाहिजे, दाणा टणक बनला पाहिजे आणि वजनदार बनला पाहिजे. त्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे तुम्हाला शंभर ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि त्याच्यासोबत एक बुरशीनाशक, बुरशीनाशकामध्ये यावेळेस तुम्ही साधं बुरशीनाशक वापरू शकता, साप पावडरचा वापर करू शकता, एम पंचेचाळीसचा वापर करू शकता तीस ते पस्तीस ग्रॅम. आणि आळीनाशक, आळीनाशकामध्ये शेतकरी बंधूंनो तिसऱ्या फवारणीत तुम्ही प्रोफेक्स सुपर या आळीनाशकाचा वापर करू शकता तीस ते पस्तीस मिली आळीच्या नियंत्रणासाठी, किंवा डेलिगेटचा सुद्धा तुम्हाला वापर करता येतो, पण ते महाग जाणार आहे, त्याच्यामुळे प्रोफेक्स सुपर घ्या, स्वस्तामध्ये जाईल, किंवा हमला पाचशे पन्नासचा पण चांगला रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल, तीस ते पस्तीस मिली त्याचा तुम्ही वापर करू शकता प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. अशा पद्धतीनं ज्या तीन फवारण्या आहे तर त्या जर तुम्ही वेळच्या वेळी आणि पिकाच्या गरजेनुसार जर काढल्या तर छान रिझल्ट तुम्हाला त्याचे पाहायला मिळणार. त्याचबरोबर आता जो महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे पाणी व्यवस्थापन.
शेतकरी बंधूंनो, ज्या शेतकऱ्यांची जवळपास तीस ते पस्तीस फूट पूर्ण ब्लॅक सॉईल आहे अशा शेतकऱ्यांना तूर पिकाला पाणी देण्याची तिथं गरज पडणार नाही. पण ज्यांचं मध्यम हलकी जमीन आहे आणि पाण्याचा लवकर निचरा होतो, लवकर शेत वापसा कंडिशनमध्ये येतं, तर अशा शेतकऱ्यांना तिथं तूर पिकाला पाणी देणे हे गरजेचं पडणार आहे. शेतकरी बंधूंनो, ज पाणी आपल्याला यावेळेस जी पहिली फवारणी आपण करणार आहे तर त्याच कंडिशनमध्ये एकदा पाणी तिथं देऊन घ्या, म्हणजे पुढचे पंधरा ते वीस दिवस तुम्हाला पाणी देण्याची गरज पडणार नाही. त्याच्यानंतर पिकाच्या गरजेनुसार तुम्हाला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. म्हणजे खूप जास्त पाणी हे पिकाला द्यायचं नाही आहे आणि पाण्याचा ताणसुद्धा पिकाला पडू द्यायचा नाही आहे. जर खूप जास्त पाणी तुम्ही दिलं फुलावस्थेत तर सेटिंगसाठी लेट होऊ शकते, फुलांची गळसुद्धा होऊ शकते. कमी जर पाणी पडलं, पाण्याचा ताण पडला तरीसुद्धा फुलांची गळ होऊ शकते. त्याच्यामुळे जमिनीच्या प्रकारानुसार तुम्हाला पाणी व्यवस्थापन तिथं करायचं आहे. जर थोडीशी काळी जमीन असेल, लवकर पाण्याचा निचरा होत नसेल तर थोडंसं लेट लेट पाणी द्या आणि पाण्याचा निचरा लवकर होत असेल, लवकर शेत वापसा कंडिशनमध्ये येत असेल तर अशा वेळेस तुम्ही थोडंसं लवकर लवकर पाणी तिथं देऊ शकता. पाणी देण्यासाठी स्प्रिंकलरचा पर्याय आहे, ठिबक आहे किंवा पाटपाणी तुम्ही देऊ शकता. शेतकरी बंधूंनो, या काळामध्ये तुम्हाला काहीही समस्या तूर पिकामध्ये आली तर मी स्क्रीनवर व्हॉट्सअपचा नंबर देतो, त्या ठिकाणी तुम्ही मला व्हॉट्सअपवर संपर्क करू शकता. तुमच्या ज्या काही समस्या आहे तर त्या नक्कीच तिथं सॉल्व्ह केल्या जातील. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्यासारख्या असंख्य शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी बंधूंनो. तोपर्यंत नमस्कार.